नमस्कार मंडळी, समृद्धी ठीक चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आम्ही चाललो आडीत करवंद बघायला. डोंगरची काळी मैना दाखवते तुम्हाला कुठे असतील तर. हे जांभळाचं झाड आहे,
ही बघ,
किती उंच आहे. ही बघा, ही बघा कशी जांभळं आहेत.
ही अशी झाडं
ही बघा जांभळा, ही जांभळाचं झाड आहे. जांभूळ
पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजत.
खाली ढोल कुणाचा वाजत. आडीत चाललो आम्ही,
आपण नावळ्याच्या आडत बसलो.
पण बघूया करन करवंद इथे कुठे दिसत नाहीत, शोधून काढ. ही बघ पिकी आहेत करवंद. डोंगरची काळी मैना. ही नावळ्याची आड आहे
निसर्गरम्य.
बघा, निसर्ग.
ही बघ.
ही बघ करवंदा कच्ची आहेत.
नाही बघ, पिक्के आहेत ना. दे उघड.
करवंद करवंद. चला आम्ही चाललो आता परत आतमध्ये चालतो जरा
जास्त नाही हं.
थोडासा. करंदा दिसत नाहीत, करंदा असली तरच जाऊया, नाहीतर रिटर्न जाऊया दुसरीकडे. हे काजूचं झाड आहे, काजू तर दिसत नाही. हे बघा, हे काजूचं झाड. आडीत चालला खैसर जाऊया, पुढसरच जाऊया जरासा. जांभळाचं जांभळाचं झाड आहे.
तिकडे मस्त मोठा.
चल, पक्ष्यांचे आवाज मस्त वाटतात, सकाळचे आवाज ऐकायचे भारी वाटतात.
कदाचित
ही बघा करवंद, आम्ही थोडीशीच काढले.
आली तर काय झालं तरी पण.
ही पोरगी फोनवर बोलते.
<laughs>
आम्ही आलो आता जत्रेत.
मग थोडा कलर चेंज आहे ना.
ही ज इथे जत्रा भरते कात्रा देवीची, आमच्या देवीची जत्रा इथे भरते.
आल्यावरती कोण ओळखलं नाही पाहिजे.
इथे आम्ही आलो आहोत जत्रेच्या दिवशी जत्रा भरते.
हा, आल्यापासून अर्धी झाडाच्या बाहेर पडली आहे.
जानेवारी महिन्यात, फेब्रुवारी जत्रा येते.
गाडी खाली आहे. ओळखा
दाखवते तिथे देवीचं, देवी आमची इथे बसते जत्रेच्या दिवशी.
भंडारी आहे.
ते मस्त रस्ता बनवलाय.
बोला.
हा काय हवं मग तुम्हाला? काय घेऊन येऊ?
ए हे कधी बनवलं नाही गं? मस्त ना?
नाही तर नको.
तिथपर्यंत
काय ग, किती भारी बोलतो ना.
आडा हे बघा बघा अशी मस्त असं रोडबीड बघितलं तर मी आलीच नाही कधी.
हा कुठे
दाखवते तुम्हाला.
बाकी
हे आमची देवी, इथे देवी बसते.
नाही तर बाकीच्या मैत्रिणी
हे बघा असं
मला काय घेऊन ये, तो तुम्हीच म्हणतात जमलं तर घेऊन ये, नाही तर नको.
इथे आमची कात्रा देवी बसते जत्रेच्या दिवशी. सात फाट्यांमध्ये फाट्या अशा अशा असतात. आता इथून बाहेर बघूया. हे बघा तिकडे असं तळ आहे, ते पण बघू. ते छान अशी जत्रा भरते. जत्रेत कधी आली तर तो व्हिडिओ करेन मी. बघा लवकर येऊ सांगितलं. हा रस्ता आहे, तो थेट त्या रस्त्याला गेलाय
कोणत्या त्या
तिकडच्या हायवेच्या. म्हणजे दोन्ही साईडला जत्रा मस्त असते. जत्रा खूप मोठी भरते जत्रा. तिकडे वरात चालली आहे कोणाच्या लग्नाची. आता मी तळं दाखवते आमच्या इथलं.
हे पाणी आमच्या घरी येतं.
हां,
तुम्ही पण बघ.
असा रस्ता इकडे जातो. तर इथे तळं आहे, तळं बघूया आपण. ही विहीर आहे पहिली. आता त्याच्यात पाणी आहे का माहिती नाही. सगळी झाडं जमत झाडं आली आहेत त्याच्यात, काही नाही, सगळं सुकसुकाट आहे. ही पहिली विहीर होती, ते पाणी असायचं. तिकडे तळ्यात जायचं, इथून जायचं.
जायचं
हा आहे बघ इकडे आतमध्ये असं खड्डो आहे, तो तिकडे असं तळ्यात. हे बघा तळं. तेव्हा मी गावाला यायचो तेव्हा लहानपणी सगळं तळ्यावरती पाणी भरायला यायचं, भारी वाटायचं ते, कपडे धुवायला, पाणी भरायला.
कपडे धुवायला.
आणि हा तुळशीचा खांबा आहे, तो खूप वर्ष झाले तसाच आहे, पण तळ्यामध्ये काही पाणी नाही. तेव्हा पहिलं भरपूर पाणी असायचं, भरलेलं असायचं तळं. हे बघा हा खांबा बघा तुळशीचा.
पाणी नाही कसं.
देवीने तो पण पाडून काय विहीर बनवली असं बोलतात.
ते काहीतरी पाहतंय ते पाणी पाण्यासाठी विहीर आहे ती.
विहीर. खड्डा करून आहे त्याला पाणी नाही.
बोरिंगचं पाणी इकडे सोडतात ना, तळा मग आपल्यावर सोडतात.
हो.
खूप मजा वाटायची तेव्हा, तो लहानपणीचा काळ वेगळाच होता तो. हे बघा पाणी. इकडनं पाणी काही सोडलं नाही खाली.
तळा कसा आटला?
तळ्यात पाणीच नाही आता. ही विहीर केली. बोरिंगचं पाणी इथे येते. हीच बोरिंग ना, पाईप टाकला नाही. गोटणीतला देव हे बघा,
आलू.
छान आहे. वडाचं झाड, पारंबा. काट्यात आलो होतो आम्ही आता. वडाचं झाड आहे हे, काटा आहे काटा. इथे शेती करतात सगळेजण. इथे पण वड होतो ना गो. ती तिकडे शाळा आहे. हे बघा, दुपारच्या ती पोरगी आंबा पाडते दगड फेकून, एक पण नेम नाही लागला तिचा. अरे ही पोरगी, अरे वाव, पाडला फायनली आंबा पाडला.
हा.
आता दुसरा.
हा.
नीट उभा राहा तर पडशील.
अगं पड.
फायनली आंबा पाडलेत. हे बघा, मस्त पिवळा पिवळा आंबा आहे. दुसरा कुठे गेलो?
आता त्याच्यात बोललंच दुसरं.
आता शाळा आली, आता आम्ही चाललो थेट घरी. खूप ऊन लागतंय, दुपारच्या वेळेला आलो.
मी आता काळी झालो आहोत आम्ही.
मुंबईचा कलर काय राहत नाही, कलर चेंज झाला. चला तर आम्ही आता घरी जाऊया.
आमच्या व्हिडिओला कमेंट, लाईक भरभरून करा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, तर नवीन नवीन व्हिडिओ टाकू शकते. तुम्ही जर मला लाईक केला तर.